एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, गुरुपुष्यामृतच्या निमित्ताने तुम्ही माझे गुरुपुष्यामृत म्हणजे काय, काय करावे, काय करू नये, तसेच गुरुपुष्यामृत योगावर धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावेत हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. माघ महिन्यात गुरुपुरुषांचा योग कधी आहे, शुभमुहूर्त आणि त्याच्यावर उपाय आणि गुरुपुरुषांचे महत्त्व याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि अनेक तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. पंचांगानुसार या योगाचे विशेष असे महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी हा योग अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तर असे हे गुरुपुरुषामृत योग वर्षभरात किती वेळा आलेले आहेत ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. तसे पाहता गुरुपुरुषांचा योग हा वर्षातून एक दोनदा किंवा तीनदा येत असतो. मात्र परंतु 2024ला गुरुपुरुषांचा योग हा 5 वेळा आलेला आहे. हा अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचं की ते 5 वेळा आलेले आहे. तर असा गुरुपुरुषांचा योग 5 वेळा कोणत्या तारखेला, कोणत्या महिन्यात आलेला आहे ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर पहिला गुरुपुरुषांचा योग हा 25 जानेवारी 2024ला पहिला गुरुपुरुषांचा योग आलेला आहे. तसेच दुसरा गुरुपुरुषांचा योग हा 22 फेब्रुवारी 2024ला हा दुसरा गुरुपुरुषांचा योग आलेला आहे. तसेच तिसरा गुरुपुरुषांचा योग हा 26 सप्टेंबर 2024ला आलेला आहे. चौथा गुरुपुरुषांचा योग हा 24 ऑक्टोबर 2024ला आलेला आहे. तसेच पाचवा गुरुपुरुषांचा योग हा 21 नोव्हेंबर 2024ला आलेला आहे. असे हे 5 वेळा गुरुपुरुषांचा योग हा 2024ला आलेला आहे. तर जे लोक, जे भक्त गुरुपुरुषांचा योगाला सोने खरेदी करत असतील तर त्या सर्वांनी हे 5 वेळा त्याचा लाभ घ्यावा. तर असे हे गुरुपुरुषांचा योग आलेला आहे. तर तसे माघ महिन्यात गुरुपुरुषांचा योग कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कधी आहे ते आता आपण पाहूया. तर असा हा गुरुपुरुषांचा योग माघ महिन्यात हा 22 फेब्रुवारी 2024 रोजी हा योग आलेला आहे. पुष्य नक्षत्र हे देवतांनी पूजलेले नक्षत्र असे मानले गेलेले आहे. तर असा हा योग 22 फेब्रुवारी 2024ला हा 22 फेब्रुवारी 2024ला सकाळी 6:48 हा योग सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही 4:43 हा गुरुपुष्यामृत योग हा समाप्त होत आहे. तर अशा या शुभ शुभ मुहूर्तावर आपण सोने खरेदी करून आपण गुरुपुष्यामृत योग हा आपण साजरा करावा. तर अशा गुरुपुष्याचे महत्त्व, या गुरुपुष्याचं महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूया. तर ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्याचा योग हा शुभ दिवस असा मानला गेलेला आहे. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक असा हा तो ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते त्याला आपण गुरुपुरुषांचा योग असेही म्हटले जाते. तर अशा या गुरुपुष्याच्या योगात आपण कोणते उपाय केले पाहिजे ते आता आपण पाहूया. तर गुरुपुष्याच्या योगात नवा बिझनेस आपण सुरू केला तरी चालतो. तसेच शेत जमीन, घर, वाहने, सोन्या चांदीची आभूषणे, पितळाचा हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहेत. तर जे मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, सोने चांदीचे भूषण, शेत जमीन, घर, वाहने, शंख खरेदी करणे हे आपण खरेदी केले तरी चालते. यामुळे आपल्याला देवी लक्ष्मी देवी आपल्याला आकर्षित होत असते. मात्र जर तुम्हाला गुरुपुरुषाच्या योगाच्या दिवशी या गोष्टी जर आपल्याला खरेदी करणे जर शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीसुक्ताचा पाठ हा अवश्य वाचन करावा. असे वाचन केल्याने आपल्याला लक्ष्मी माता ही आपल्यावर लवकर प्रसन्न आपल्यावर होत असते. तर मी ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही गुरुपुरुषाच्या योगावर ह्या अवश्य खरेदी करा आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्या. तसेच या गुरुपुरुषांच्या योगावर आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत ते आता आपण पाहूया. तर पौराणिक मान्यतानुसार गुरुपुरुषांच्या योगावर पुनर्वसू आणि रोहिणी या 3 नक्षत्रावर आपण सोने खरेदी करणे खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहेत. परंतु या नक्षत्रात सौभाग्यवती स्त्रियांनी सोन्याचे अलंकार तसे नवीन वस्त्र या सांगितलेल्या मुहूर्तावर आपण वापरायचे नाहीत, म्हणजे आपल्या अंगावर परिधान करायचे नाहीत. आपण फक्त नवीन सोन्याची भूषणे, नवीन वस्त्र, नवीन सोने अलंकार आपण त्याची फक्त आपण पूजा करायची नाही, फक्त पूजा करायची आहे, मात्र आपण हे अलंकार आपल्या अंगावर आपण घालायचे नाहीत.
असे हे या गोष्टी आपण महत्त्वाच्या करायच्या आहेत. तसेच गुरुपुष्याच्या योगात आपण विवाह हा मात्र मुळीच करायचा नाही. पुष्य नक्षत्राला ब्रह्मदेवाचा शाप मिळाला होता, त्यामुळे ह्या गुरुपुष्याच्या योगावर विवाह हा मुळीच करायचा नाही. तर असा हा गुरुपुष्याचा योग हा दरवर्षी येत असतो. जेव्हा गुरुपुष्य योग संयोग महिन्यातून येत असतो तेव्हा गुरुवारचे पुष्य नक्षत्र हे आपल्याला उत्तम फळ देत असते, कारण शनी हा पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे. दिवसाचा स्वामी बृहस्पती असल्याने त्यांच्या प्रभावाखाली केलेले कार्य हे शुभ परिणाम आणि चिरस्थायी समृद्धी देत असते. त्यामुळे आपण गुरुपुष्याच्या योगावर आपण हे पूजा ही आवश्यक करायची. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.